हाय, तर आम्ही खूप दिवसानंतर हा ब्लॉग रेकॉर्ड करतोय. अ, थोडा मध्ये ब्रेक झाला होता. तर अ, आम्ही आता ह्या वेळेला तिरुपती प्लॅन केलंय.
आणि यासाठी आम्ही ए पी टी डी सीचं तिरुपती पॅकेज आहे ते घेतलं आणि आम्ही हे बँगलोरमध्ये राहिलो. अ, हे हॉटेल आहे झिऑन. तर हा जो पिकअप पॉईंट आहे तो A P A P T D C package टूरवाल्यांनी आम्हाला सांगितलं. तर आमचं हॉटेल इकडनं just five minutes by auto होतं, टाईम नाही लागला. तर हे ऑफिस आहे त्यांचं आणि अ, इकडे बस येणार असं म्हणून त्यांनी थांबायला सांगितलं.
आणि हा जो पिकअप पॉईंट आहे तो रेसकोर्स रोडवर अ, जनक रेसिडेन्सीमध्ये आहे. फायनली आम्ही ए पी टुरिझमच्या वॉल्वो बसमध्ये बसलो आणि आमची जर्नी आता स्टार्ट होणार आहे.
आणि हे तिरुपती पॅकेज मी बालाजी टूर्समधून बुक केलं आहे. यामध्ये ब्रेकफास्ट, लंच इन्क्लुडेड आहे.
तर आमची बस नऊ वाजता निघाली होती आणि आता पावणे अकरा झाले आहेत. इथे ब्रेकसाठी थांबवली आहे.
तर मी आणि माझे हजबंड दोघंही एक्सायटेड आहोत फार या टूरसाठी, कारण आम्ही लास्ट इयरपासनं खूप ट्राय करत होतो ऑनलाईन डायरेक्ट बुकिंग करायची, पण ते स्लॉट्स काही मिळतच नव्हते. म्हणून मग आम्ही डिसाईड केलं की यावेळी आपण, आणि याच्या आधी पण अ, अ, माझी फॅमिली ती गे जाऊन आले होते ऑलरेडी. त्यांनी प्रायव्हेट कार बुक केली होती आणि तिरुपतीचं ऑनलाईन तिकीट बुक केलं होतं. तर बघूया आता हा एक्सपिरियन्स कसा आहे. के एस आर टी सीचे बसेस पण आल्या आहेत. तर ही के एस आर टी सीची बस आहे. तर अ, तुमच्याकडे दोन्ही ऑप्शन आहेत, अ, कोणतेही पॅकेज तुम्ही घेऊ शकता. तर अडीच वाजलेत अ, पहाटेचे आम्ही पोचलो जस्ट. आणि इकडे आम्हाला अ, हॉटेलमध्ये फ्रेशन अप होण्यासाठी हे जे हॉटेल आहे इकडे वन अवर्स टाईममध्ये फ्रेशन अप व्हायचं.
तर आता चार वाजायला दहा मिनिट आहेत, आम्ही इथे फ्रेशन अप झालो आणि आता पद्मावती देवी टेम्पलमध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. ड्रेस कोडमध्ये आहे मुलांसाठी कुर्ता आणि धोती किंवा लुंगी किंवा पायजमा आणि लेडीज लोकांसाठी साडी किंवा ट्रेडिशनल अटायर. तर अ, आता आम्ही देवीचं दर्शन घेणार. मध्ये आम्हाला सांगितलंय की मोबाईल फोन आणि चप्पल इथेच बसमध्ये ठेवायचं आणि मनी पर्स घेऊन जाऊ, वॉलेट घेऊन जाऊ. आम्ही आता मोबाईल आणि सेलफोन तिथेच ठेवणार आहोत बसमध्ये आणि फक्त वॉलेट घेऊन अ, दर्शनाला जाणार. तर आम्ही चार वाजल्यापासून लाईनीमध्ये उभं होतो. त्यांनी स्केड्यूल आतमध्ये सोडलं. पहिले साडेचार पर्यंत.
बाहेरच्या लाईनीमध्ये होतो, मग साडेचारला आतमध्ये घेतलं आणि मग तिकडे जाऊन आम्हाला तिकीट घ्या, शंभर रुपये पर पर्सन तिकीट होतं दर्शनसाठी. आणि आणि मग त्याच्यानंतर अ, पाच वाजता आम्हाला मेन दर्शन आहे मंदिर, तिकडे आम्हाला नेलं. आणि पटकन दर्शन झालं, खूप सुंदर दर्शन झालं, अ, छान वाटलं एकदम, एकदम डिवोशनल एक्सपिरियन्स होता. आणि अ, अर्ध्या तासात आमचं अ, सगळं झालं आणि आम्ही आता रिटर्न जर्नीसाठी परत रेडी आहोत. रिटर्न म्हणजे आता तिरु तिरुपतीचं दर्शन घ्यायला आम्ही अ, वरती जाण्यासाठी रेडी आहोत आता. तर आता आम्ही इथे बस चेंज करणार आहोत अ, आणि लगेज वगैरे इथेच ठेवायला सांगितलं आहे. फक्त वॉलेट आणि इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या कॅरी करायच्या आहे. तर आता मी बस चेंज केली आहे. अ, अ, सकाळी एकदम मस्त फ्रेश वाटतंय. हे अ, आम्हाला मध्येच उतरवलं आहे, कारण इथे ए तिरुमलाचं जे एंट्री एंट्रन्स आहे तिकडे आधी सिक्युरिटी चेकिंग होणार. तर आमच्या बॅग्स वॅग स्कॅनिंगमध्ये जाऊन आणि आम्हाला चेक केलं. सिक्युरिटी चांगली आहे इथे सिक्युरिटी आणि असा एंट्रन्स पण मस्त वाटतो, एकदम छान आहे. आणि सकाळी एकदम मस्त कूल हवा आहे, छान वाटतंय. सगळे सगळे जे डिवोटीज आहेत ते एकदम एक्सायटेड. आणि आता ही आमची बस स्टार्ट झाली आहे. हा पूर्ण हि हिल स्टेशनला असल्यामुळे हा रस्ता थोडा घाटाचा होता, तर पण हे जे ब्युटिफुल नेचर आहे ते बघायला मस्त वाटतंय. इथे सनराईज तुम्ही बघू शकता, इथे सनराईज होतोय. तर सूर्योदय इकडनं आता मध्ये झाड आहेत, पण आपल्याला आम्ही कॅप्चर करतोय सूर्योदय <laughs> घ्यायचा. आणि हा फायनली हा सूर्योदय आम्ही कॅप्चर केला आहे. एकदम सुंदर आहे, एकदम निसर्गरम्य, छान वाटतंय बघून एकदम, कारण एवढ्या सकाळी आपण कधी जात नाही. तर इथे आता यांनी आम्हाला सांगितलंय नाश्ता करून घ्यायला आणि नाश्त्यानंतर हे लोकांना आम्हाला घेऊन जाणार आहे दर्शनासाठी. तर हा जो नाश्ता आहे हा पॅकेजमध्येच इन्क्लुडेड होता. आम्हाला गरमागरम इडली, मेदूवडा आणि पोंगल आणि सांबार चटणी. अं, तर आम्ही गरमागरम ऑथेंटिक फिल्टर कॉफी पितोय.
కంప్లైంట్
तर याला असं मी मी थंड करून घेते, मी मिक्स करून घेते.
गलती से मिस्टेक हो गया. आम्ही चुकून ना ती कॉफी परचेस केली. ॲक्च्युली आमच्या पॅक मग चुकूनच ना.
ते फिल्टर कॉफी आहे, ही साधी कॉफी आहे.
हा, ही कॉफी ॲक्च्युली पॅकेजमध्ये ऑलरेडी होती. मग आता आम्ही डबल राऊंड, सेकंड राऊंड आहे आमचे.
पॅकेजची कॉफी बघ.
पण हे मिनी कप्स आहेत सगळे, मिनी कप, मिनी कप कॉफीचे. ही चहा वाटते, ही कॉफी वाटते.
तर आता अ, आठ वाजलेत सकाळचे. आमचा ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि आमच्याकडे आता दोन तास फ्री आहेत, अ, कारण जे दर्शन आहे ते I think दहा वाजता आम्हाला अ, घेऊन जाणार दर्शनासाठी. तर मग तोपर्यंत आम्ही असंच एक्सप्लोअर करतोय. आता दुपारचे दीड वाजले आहेत आणि आमचं दर्शन झालं आहे आणि अ, आम्हाला ॲक्च्युली मोबाईल आतमध्ये अलाउड नव्हता, तर अ, टू टुरिस्ट एजंटने आम आमचे सगळ्यांचे मोबाईल त्यांच्या सेफ कस्टडीमध्ये ठेवले होते. त्यामुळे टेम्पलचं काही व्हिडिओ घेता नाही आला. आणि हा जो रोड आहे हा रोड पूर्ण भरला होता, म्हणजे आमच्यासारखेच मल्टिपल ग्रुप टूर्सचे लोक होते आणि त्या सगळ्यांना त्यांनी एकत्र आणून अ, त्यांचे जी प्रोसेस होती त्याप्रमाणे इथे थांबायला सांगितलं होतं. हे हे जे झाड आहे, या झाडाच्या साईडला असे ग्रुप्सने थांबले होते आम्ही सगळे. आणि मग अ, अ, हळूहळू त्यांनी आत सोडलं सा ग्रुप्सना. आणि मग ॲक्च्युली दोन ते तीन किलोमीटरचा ना लाँग रस्ता होता ती. तर आम्ही आम्ही सगळ्या रांगेमधनं ह्या रस्त्यावरनंच आतमध्ये गेटच्या गेलो आणि पूर्ण ग्रुप पूर्ण ग्रुपने सिक्वेन्सने आम्ही जात होतो आणि अ, खूप चाललो. आणि हा जो रस्ता आहे हा खाली दिसतोय तुम्हाला, पण आ- आ- मगाशी खूप सगळा भरलेलाच होता. सगळे जे आम्ही टूर्स वाले आलो होतो, पूर्ण रस्ता भरला होता. मार्च महिना आहे तर ऊन पण भरपूर आहे. अं, आणि हे लोक जे धावतायत तर आम्ही पण असेच धावलो होतो, कारण पूर्ण रस्ता एकदम, रोड एकदम तापला आहे उन्हामुळे आणि पाय जाम भाजत होते आणि आम्ही मोजे वगैरे काहीच घातले नव्हते, तर असंच धावावं लागतं. अ, त्यामुळे जर कोणी सिनियर सिटीजन असेल किंवा लहान मुलं असतील तर त्यांनी अवॉइड करा मार्च महिना किंवा अशा सीझनमध्ये येणं. आणि ग्रुप म्हणजे ग्रुप टूर you know तुम्ही तुमची पर्सनल कार बुक करा किंवा अ, थंडीमध्ये प्लॅन करा तुमचे अ, हे दर्शन. तर आम्ही मोजे पण घातले नव्हते आणि आमची हालत झाली फार. तर हा एक एक्सपिरियन्स थोडासा हे होता. अ, तर आता आम्ही लंच करतोय. ॲक्च्युली तिरुपती प्रसादम पण असतो, तो फ्री असतो, पण अ, आम्हाला ॲक्च्युली सेंटर पॉईंटला भेटायचं होतं, त्यामुळे आम्ही इकडेच लंच केलं. तर दुपारचे दोन वाजले आहेत. आता थोड्या वेळात आम्ही बँगलोरची रिटर्न जर्नीसाठी निघणार.
आता रात्रीचे नऊ वाजलेत, आम्ही बँगलोरला पोचलो आहोत. अ, त्याने आम्हाला वेळेवर अ, आणून सोडलं बँगलोरमध्ये आणि हॉटेल पण जवळ असल्यामुळे अ, अ, काही टेन्शन नाही आहे, पटकन पोचू. तर अ, बाकी अ, दर्शन वगैरे छान झालं आमचं. अ, प्रवास थोडासा हेक्टिक झाला आणि गरमीमुळे थोडासा हे झालं, पण अ, जेव्हा तुमचं you know देवदर्शन होतं तेव्हा तुम्हाला छान वाटतं नेहमीच. ह्या व्हिडिओच्या शेवटी आम्ही अ, त- ब्रह्मोत्सवाचे दोन हजार अठराला झाला होता त्याचे फोटो टाकले आहेत. खूप सुंदर फोटो आहेत, तर तुम्ही नक्की बघा.
तर आमचं तिरुपती दर्शन झालं फायनली काल. जर्नी थोडी हेक्टिक होती, पण अ, ते दर्शन झाल्यावर खूप छान वाटलं आणि आता आम्ही रिटर्न मुंबईला जातोय. आणि आता दोन रुपयावाला जो नाश्ता आहे तो आम्ही एन्जॉय करतोय आणि आमची जर्नी इथे एंड करतोय. Thank you.